दुपारीच अचानक धो-धो पाऊस येऊ लागला आणि हा पाऊस बघून मनात एक विचार आला की मस्त असा कडक अद्रकवाला वाफाळलेला चहा आणि एक प्लेटभर मस्त कांदा भजी खायला मिळाली तर. आणि काय हे बघितलेलं स्वप्न सत्यातच उतरलं की, आणि ते कसं काय हे बघाच.
विस्मरण लावलंय ना? हो.
स्मरण हाय की नाही, नुसतंच पेस्टच लावली, त्याच्या स्मरणच नाही लावलं. मस्त असा भजी बनवायचा प्रोग्राम चालू आहे आमच्याकडं. आणि दिदोनं माझ्याकडून जी सकाळची भांडी राहिली होती चहाची वगैरे सिंकमधली, ती सगळी घासून घेतलीत. आणि आज कृष्णाच्या हातचे भजी आहेत का तर स्पेशल पाऊस तुम्ही सुरुवातीला बघितला असेल, थोडासा चालू होता बाहेर, त्याच्यासाठी आज स्पेशल माणसाच्या हातचे स्पेशल भजी आहेत. तुम्ही पण सगळेजण या खायला. आता कसे लागतात आम्ही खाल्ल्यानंतर सांगतो तुम्हाला. जवळजवळ आता 5 वाजलेत, पण पाऊस आला त्यामुळं भजी खायची थोडी क्रेविंग झाली आणि ती क्रेविंग पूर्ण करायचं आमचं चाललंय घरी बसून बसून. तयारी सगळी झाली. आज काय तेलाचा डबा राहणार नाही, कारण त्याच्याबरोबर आता कांद्याची भजी म्हणता म्हणता आता बघा बटाटे पण आलेत, त्यामुळे बटाट्याची भजी सुद्धा कढईतनं बाहेर नक्की येणार आहेत. त्यामुळे आजचा ब्लॉग मजेशीर होणार आहे, स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि कृष्णाच्या हातातून पहिल्यांदा खाणार आहे आम्ही.
हा, भजीची रेसिपी कृष्णाच्या हातची पहिल्यांदा आहे आज, तुम्ही पण एन्जॉय करा.
आई
मस्त असं लोखंडाकडे इथं तेल गरम करायला ठेवले कृष्णाने. काय घेतले बाळा?
भजी ठेवायला ऑइल खूप होतंय म्हणून.
होय काय, जरा नितळून काढा.
वजन वाढायला पुन्हा पुन्हा म्हणतेली वजन वाढली तुझ्या भजीमुळे.
हां बर बर, नाही तसं काय म्हणत, आम्ही खातो फक्त.
तापलंय तेल, तापलंय तेल.
तापलंय का?
हा.
काय काय टाकले तर ते तर सांगा जरा, चांगलं दिसतंय आज जरा पीठ.
कांदा, कोथिंबीर, बेसन, ती काय म्हणते तर ओवा, जिरं, चटणी,
हम्म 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 हां हां
कोथिंबीर,
कोथिंबीर त्या सांगितली की, आणि अजून मीठ,
हां हां,
हळद,
हळद,
एवढं सगळं टाकले.
चटणी.
आणि पाणी ग्लास भरून.
दमानी दमानी
पहिला भजी.
दमानी की अहो.
असं वरण एकदम सोडायचा नसतो, सावकाश सावकाश सोडायचं.
ये पुढं.
हा
हे बघ कसं सोडलाय.
खेकडा भजी झाला का त्याचा?
हो.
हा येते ते का सोडायला?
सड सड
तेल लय कमी टाकले.
हा, दोन भजी बसतील एवढंच.
बस तेवढंच.
हा
छोटे छोटे टाक बाळा.
असं छोटं छोटं नाही, चमच्याने सोड, तुला भीती वाटत असली तर चमच्याने सोड.
इथंच टाक.
नाही, भीती नाही वाटत कसलीच.
हा
ती काढ भजी.
नाही की, थांब की, सोड की अजून सोडायला.
थांब, ती सोड.
हा.
चिटकायचं नाही तर ना.
आज काय भजी जोरात होणार आहेत.
वास बघ.
वास होय, वास भारी यायला लागलाय.
थांबा, मला हे करू दे.
जो पहला भजी है वो बाहर आ चुका है, कढ़ाई से थोड़ा सा ज़्यादा पका हुआ है. गॅस फुल आहे ना,
कमी कर ग कृष गॅस.
मीडियम ठेवायचा. हां
काढ ती दोन.
होय आहे, काढू.
मग
काढा. फुल असल्यामुळं पटपट तळली गेलेत. अशी मस्त सुंदर अशी खेकडा भजी, छान छान खेकडा भजी झालेली आहेत.
सावकाश सोडा, गडबड करू नका. थांब दीदी, ती झाऱ्याचं तेल पोळल तिला.
नाही पडत.
अलीकडल्या गॅसवर ठेवायला पाहिजे होतं ग, तुमची मिस्टेक झाली जरा. कढई तुम्ही तिकडं ठेवली का? तिकडं ठेवली असं उभारता येत नाही ना. लक्षात आल्या पाहिजे छोट्या छोट्या गोष्टी ह्या.
लय हात ही झाला माझा पाक.
भरतच असतो भजी करताना हात, बिन हात भरता भजी कसली. सांडशी मी ठेवू का उचलून?
हा ठेव.
थांब सरक.
बडी वाली मिस्टेक.
बडीवाली मिस्टेक आहे ये. स्वयंपाक असाच नसतो, बारीक सारीक गोष्टी खूप लक्षात ठेवावं लागतं.
हा
आणि जवळ घ्यायचं हे असं पिठाचा सांडा करायचा नाही.
आई, आप एक टेस्ट तो करके देखो.
खा के देखो आप. मीठ बीट
गरम है हाँ?
पोळू द्या आता काय मला तुमच्या टेस्टसाठी.
कमी आहे का सांग. हे तिकडे ठेवू जरा जरा, लगेच मेल सगळं थोडा जरा.
मस्त क्या बात, मला एकटीला लागतं सगळं असं वाटायला लागले. खूप मस्त झालेत भजी,
खरं झालंय.
पप्पा नाही येत अगं तरी, पप्पा नाही येत.
खरंच खूप भारी झालेत. पप्पा नाही येत, पप्पा आता ऑफिसमध्ये.
हा काढ आता, काढ.
ओके, कुछ फ्लेवर नाही देखो.
दिल खुश हो गया.
बल्ले बल्ले हो गया.
मस्त आहे अगं.
मस्त लागते.
दोघी सुगरणीच्या हाताला चव आहे अगं.
मी सगळे तुमचं दिसते.
छान चव छान आहे. मला वाटत नव्हतं की तुझ्या हाताला एवढीच आहे का नाही चव असेल म्हणून.
हो, मस्त झालंय. हा.
दिदून तर चालू सुरू केलं आमच्या. मी आता एकीकडे चहा ठेवती मस्त कडकवाला अद्रकवाला गवती चहा.
मी ठेवणार आहे
तूच ठेवणार आहे का आज?
माझ्या हातची सगळी ट्रिप.
काय मग आईला सुट्टीच सुट्टी.
बस, हलव नीट आता ती बेसन खाली गेले.
आज सूर्य उगवला होता का खाली? नसेलच उगवला, इतकं प्रेम होतं चालले आईवर म्हणल्यावर.
एकदा एकदा तू गेलते बाहेर, हा मामा बरोबर गेलते इंदापूरला.
इंदापूरला आम्ही गेलतो त्यावेळेस तुम्ही कारभार केलता ना घरी.
आणि मी हा, आम्ही दोघींनी केलता, पप्पा बी खायला होता.
मी तेलाचं शक्यतो काही करू देत नाही, अशी भीती वाटते ना अजून. समोर असल्यावर काही पण चालतं, म्हणजे करतेत बऱ्याच रेसिपीज करतेत, स्वयंपाकात भाज्या वगैरे करतेत, हेल्प करतेत सगळ्या गोष्टीला. पण मी घरी नसताना मग तेलावाल्या कुठल्या गोष्टी मी करू देत नाहीत. म्हणजे शाळा असती, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात त्यांच्या, आणि मग त्याच्यासाठी म्हणून मग मी समोर असताना होतं.
मी एक खाऊन बघू का?
तर त्यांनी एकदा मी भावासोबत गेलते तेव्हा असा घरी कार्यक्रम केलता भजी बनवण्याचा. कसा झालाय?
मस्त झालं.
ओके ना, एक नंबर टेस्ट झाली.
माझी मला विश्वास बसा नाही.
मीठ <laughs> मीठ वगैरे परफेक्ट झालंय ना?
नाही मम्मी, मस्त झाले. माझ्या चांगली चव आहे हाताला.
हाय हाय हाय.
काय म्हणत होती? काय म्हणत होती?
एक किस्सा सांगितला आता करताना काय झालं, मी मीठ घेतलं आणि माझा एक हात ही होता भरलेला पिठानं, आणि मीठ घेतलं आणि मी असं केलं ते मीठ,
हां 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 हां
स्टाईल मध्ये टाकत होती का असं असं मीठ मीठ खाली.
सांडलं मीठ खाली. मीठ सांडायचं नसतं कधी.
आणि मग मला कळलंच नाही अंदाज किती आहे.
हां
आणि पुन्हा मग म्हणलं अर्धा चम्मच टाक, मला अर्धा अर्धा, मग अर्धा टाकलं.
हां
मला वाटलं जास्त होतंय का मीठ, पण नाही झालं जास्त.
निम्म पडलं मीठ चमच्यातलं एका आणि निम्म स्टाईल मध्ये अशी अशी टाकत होती, मला खाली पडलं.
हां. अन्नाच्या सोबत खेळायचं नाही, बाकी कशाच्या सोबत नाही, पण अन्न जे खातो त्याच्यासोबत अजिबात खेळायचं नाही. गॅस थोडा इकडला फुल करावं लागेल. अशा पद्धतीनं छान छान असे भजी तयार आहेत. कसे वाटलेत भजी सांगा बरं. पहिल्यांदा तिनं रेसिपी केली, तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा. मला तर खूप खायला जास्त आवडलेत भजी. बायकांचं असं असतं की आयतं खायचं म्हटलं तर फक्त हॉटेलला जेवायला गेलं तरच भेटतं, आणि घरी नेहमीच स्वयंपाक करून करून स्वतःच्या हातचं खायचं पण कंटाळा येतो कधी कधी.
जरा ते बेसन खालचं
पण असं मग नाही, पण ह्या दोघींच्या हाताला खूप टेस्ट बाहेर आहे, त्यात मी खुश आहे. एक नंबर स्वामींची कृतज्ञ की दोघींच्या हाताला एवढी छान चव दिली म्हणून.
छोटे छोटे टाकलं पप्पांना टाकलं.
तर भारी बनवलेत भजी, आणि असं आयतं खाल्लं ना दुसऱ्याच्या हातचं तर एकदम भारी वाटतं. सगळ्यात म्हणजे कमेंट करून सांगा तुम्हाला पण असं भारी वाटतं का नाही, आपल्या हातचं कंटाळा खाऊन कधी कधी कंटाळा येतो, आयतं खाल्लं ना त्याची चव अप्रतिम वाटते आपल्यापेक्षा. करतच संपायचे आता भजी.
ए नको थांबा आता, खाऊ नका काही.
खाऊ दे घ्या अगं, नको खाऊ म्हणजे.
खाऊ दे.
अरे ती छान ती नको का असं करायला मिक्स मॅच. ख माझा मी मोह आवरण नाही.
तू खाते ना आम्हाला खाऊ नको म्हणते.
अहो बा, त्या दिवशी सारखं केलंय तिने,
बघ की.
तसं क्रेडिट दिलंय आणि ती पण माझ्या ढकल, आणि चहाचं पण दिलंय तुम्ही मला.
तुला कधी होईल चमचा.
चहा.
आता काय करणार?
आणि इथं बघा मीठ लावायचं चालू आहे त्याला.
होय का बरं?
हा
मेरी स्टाईल, मेरी स्टाईल.
का तर बेसन आहे ना, आपण बेसनमध्ये ही मीठ टाकलं ना की ती ही आतल्याला मीठ लागतच नाही, वरचं बेसन बेसनच मीठ लागतं.
हां अच्छा
कच्च लागतात लय, म्हणजे सपाक सपाक.
होय काय,
म्हणून कृष्णाने मला त्या दिवशी कळलंय हे असं करायचं असतं म्हणून.
अशी पण टेक्निक मला पण आजच माहीत झालं की तुम्ही लक्षात ठेवा, बटाट्याचं भजी बनवताना बटाट्याच्या कापांना मीठ लावून घ्यायचं आणि मग भजे पिठात टाकायचे आणि करायचे आणि मग खायचे.
ए काढते.
आणि
असं करून ताटातले भजी संपत आलेले आहेत.
अयो करायला पाहिजे होतं काय अजून?
आणि ती वेळापूरला
अजून
नेक्स्ट टाइम आता भरपूर करू.
तू मामाकडे गेलती ना, मामा बरोबर, तेव्हा ही ट्रिक कळली मला, कृष्णाने सांगितलं या तेव्हा
होय, म्हणजे मला सिक्रेट असलं सांगत नाही काय. खाण्यासाठी काय भजी आम्हाला दम निघा नाही, एवढे टेस्टी छान भजी झालेत. आणि ते भजी तर करून झाले, आता चालत बघा बटाटा भजी मस्त अशी खूपच मस्त झालेत बटाट्याची भजी, फुगलेत. आणि खरंच जी तिनं ट्रिक सांगितली ना की बटाट्याच्या कापांना मीठ लावून घ्यायचं आणि नंतर ते बॅटरमध्ये डिप करायचे आणि तळायचे, खरंच सांगते मला सुद्धा ही ट्रिक माहिती नव्हती.
तेल टाकायचे का अजून?
इतके सुंदर भजी झालेत हे. खरंच सांगते की मला सुद्धा ही ट्रिक माहिती नव्हती. त्यांना कशी माहिती झाली तुम्ही म्हणाल तर त्या शक्यतो ज्यावेळेस त्यांना अभ्यासासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी बघण्यासाठी ज्यावेळेस मोबाईल दिलेला असतो 10-15 मिनिटासाठी, त्यावेळेस ते इतर काही बघत नाहीत, एकतर क्राफ्ट बघते. तुम्हाला हे लक्षात पण येईल की ती आमचे जर तुम्ही डेली vlog बघत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला बर्थडेसाठीचे गिफ्ट किंवा कार्ड, तिच्या आयडियाज बघून तुमच्या लक्षात येईल की काय बघतात त्या दोघे. एकतर त्या क्राफ्ट संदर्भात सगळं बघतात किंवा शक्यतो तेच बघणं किंवा एखादी रेसिपी बघतात, पास्ता, पिझ्झा, कारण मुलांना माहिती आहे तुम्हाला ह्याच गोष्टी जास्त आवडत असतात, सँडविच. आणि त्या प्रत्येक वेळेस वेगवेगळं घरी साहित्य आणून ट्राय करतात, बाहेर जाऊन ते खायचंय असं म्हणत नाहीत. त्या म्हणतात असं साहित्य आणू पप्पा आपण आणि घरी बनवूया. तर ही ट्रिक कदाचित त्यांनी यूट्यूबवरतीच एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितली असणार. कुठं बघितली बाळा?
ट्रिक मी शॉर्टमध्ये बघत होते तेव्हा एक सापडली आणि नंतर त्या दिवशी आम्ही हे केलं ना भजी, त्यावेळेस पण ती मीठ लागलं नाही आतनं, त्यामुळं तेव्हा पण सुचलेलं आम्हाला हे.
हां हम्म हम्म हा, तर अशा
म्हणजे तेव्हा तिच्या डोक्यात क्लिक झालं ती असं असं असतं म्हणून असं क्लिक झालं असणार.
हा म्हणजे मी ज्यावेळेस पाठीमागच्या वेळेस बाहेर गेलते तेव्हा भजी बनवले होते ना, त्यावेळेस ते भज्यात म्हणजे जे बटाटे भजी होते ना, ते बटाटे असे सपक लागत होते. आणि आजचे बटाटे आहेत ना खरंच भारी लागतात ते. मी सुद्धा ट्राय केलं फर्स्ट टाइम. तर नक्की ट्रिक ट्राय करा. आणि हा ब्लॉग आवडला असेल, माझ्या दोन सुगरण लेकींना भजी करताना बघून तुम्हाला आणि भजी आवडली असतील तर आजच्या ब्लॉगला लाईक झाला पाहिजे. लड्डू गप खोड्या करू नको, द्यायचं तुला पण भजी.
तंबू फुगू
और का रे छा ठेवा.
झालं की चहा ठेवायला लागली की ती.
थांब ग,
खाऊ का भजी?
घे ग, विचारते
फोटो
घे ग.
कशाला.
काढायचा आहे म्हणला ना तुम्ही.
दे टाक आता तू.
हा मी
दोन चार राहिले तू टाक म्हणजे चहा ठेवते ती.
हा मग तीच तिला म्हणलं तू चहा ठेव बाळा, मी टाकते आता.
आता किशीकडं आणखीन एक कॉन्ट्रॅक्ट वाढलं भज्याचं. आधी मॅगी होती, नंतर चहा आला, चहाचा पास्ता तुमच्याकडेच झाला, आता पास्त्याचा कॉन्ट्रॅक्ट आणि आता भज्याचाही कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडेच आलेला आहे.
पास्ता
असे अजून कॉन्ट्रॅक्ट येण्यासाठी नवीन नवीन पदार्थ ट्राय करत राहा.
असाच मोबाईलचा योग्य वापर करावा आणि आईला असे छान छान पदार्थ करून खायला घालावेत. चहा तर खूप भारी बनवते माहिती आहे का ते, खूप मस्त बनवते.
3 जणांना ठेवलाय म्हणलं 3 चमचे साखर, अर्धा चम्मच चहापत्ती आणि 1 कप आपला चहाचा असतो ती पाणी.
हां हां बरोबर कळाली रेसिपी. करावं द्या की रे कुणीतरी काहीतरी.
काय कोणच काय देना का लड्डू? ए सोनू, कुणी काय देना? हा खा आपलं चपाती, मी देते की नाही चपाती तुला? ग बस. इकडे चिंगे आहे, चिंगीला माझं चपाती चारायचं चालू आहे. धर चिंगू. असे गोळे करून द्यावे लागते. झालं काय चिंगू, पोट भरलं काय? अगं इथंच दे आता आळस. पोळल पोळल पोळल. झाली का सगळी भजी?
येस.
झाले बघा. आता चहा कधी शिजतोय का नाही त्याची वाट बघतोय आम्ही.
चहा आता सीझन 5.
अगं चहा बघायचा आहे मला. वा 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 वा, मस्त रंग आलाय. काय मस्त रंग आलाय चहाला. अद्रक टाकलेलं दिसतंय भरपूर.
येस.
खुसू खुसू खिसून. आता मस्त बघा.
बा सर्व करायचं चालू आहे.
एक एक करा कुठलं तरी. मस्त अशी प्लेटिंग चालू आहे इकडं. जाते असं सुद्धा ताटातलं ठेवलंय तसं खायला काय प्रॉब्लेम नाही आम्हाला तसं.
अगं मम्मी, तसं भारी वाटतं ग खायला.
जावा ग.
मी तर आईच म्हणते बाबा.
आई आणि
काय द्यायचंय अरे आई तुला खायला? शेजवान भिजून.
शेजवान चटणी आता तिनं सांगितले की हा भज्याबरोबर शेजवान चटणी लय भारी लागते म्हणून.
ओके होतो का?
हम्म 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 सावकाश.
होतो.
तसं धरलंय.
वा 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 वा, काय मस्त वाफाळलेला चहा आहे. आज सुखच सुख आहे गाड्या मला. नाद खुळा सुख आहे आज.
मापात झालंय बाई.
मापात झालं बाई है ना. बरं झालं बाई, सेपरेट दिलं आहेत, वाटणीदार कोणी नाही.
शेजवान चटणी हा चमचा काढते.
आता बघा हे माझं आहे प्लेट, ह्यामध्ये भजी आणि आता फक्त राहिली शेजवान चटणी लावा. अगं थोडी लावा.
हा.
अगं वाटी कशाला कशाला, नको नको वाटी.
असू दे.
वा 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 वा, सुख सुख सुख. Thank you thank you, आभार आहे मंडळ.
आपल्याला
माझं सेपरेट ताट दिले. आता त्यांची तिकडं तिकडं चालू आहे तयारी दोघींची. बघू बाळांनो, शेजवान चटणी भजी असा मस्त कडकवाला बेत आहे बघा आजचा. मस्त असं आता बसा मांडी घालून.
माझा पाय लागतोय का प्लेटला?
नाही लागत पाय. कपाल हात गेलता माझा. चुक. माझा माझा चहा पिऊन बघते.
वाव, मस्त झालाय चहा.
तिच्या चहा भारी होतो तिचा मस्त. आता आम्ही एन्जॉय करतो हे मस्त असे शेजवान चटणी आणि भजी नाही खाऊन बघितलं अजून. एन्जॉय करते. तुम्ही पण केल्यानंतर शेजवान चटणी आणि भजी ट्राय करा. आजचा vlog कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगायचं. आणि ह्या दोघींसाठी आणि ह्या रेसिपीसाठी लाईक तो बनत आहे. बाय, नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
बाय.
बाय.